45 वर्षाहून अधिक काळ विदर्भातील विविध जंगलांमध्ये वन अधिकारी या पदावर कार्यरत राहताना आपलं साहित्य आणि खास करून वनसाहित्य समृद्ध करणारे व अरण्यऋषी मारुती चितमपल्ली यांचं निधन झालेलं आहे. मारुती चितमपल्ली यांचं नागपूरच्या शेवाळकर कुटुंबियांशी अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. आपल्यासोबत आहेत आशुतोष शेवाळकर. सर, काय सांगाल, मारुती चितमपल्ली यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. जुन्या आठवणी असतील, पहिल्यांदा तुम्ही त्यांना कसे भेटले किंवा ते तुमच्याकडे यायचे त्यावेळचे कसे काय अनुभव आहेत, काय सांगता येईल?
वडिलांशी त्यांचे, माझ्या वडिलांशी फार जिवलग संबंध होते, त्यामुळे राम शेवाळकरांशी, त्यामुळे वडिलांकडे ते नेहमी यायचे, त्यामुळे माझा संबंध होताच. त्यानंतर मी व्यवसाय सुरू केला फ्लॅट बांधणीचा, तर त्यांनी माझ्याकडेच फ्लॅट घेतला होता. ते शेवटपर्यंत लक्ष्मीनगरला अभिरिका अपार्टमेंट्समध्ये तिथेच ते शेवटपर्यंत राहायचे. मुद्दाहून त्यांनी थर्ड फ्लोअरचा, शेवटच्या फ्लोअरचा प्रायव्हसी पाहिजे असा फ्लॅट घेतला होता. त्यांची स्टडी रूम बनवून दिली होती मी, त्यात पुस्तकं आणि स्टडी रूम होती, त्याच्यात ते सगळं वाचन, संशोधन, लेखन सगळं करायचे. आणि वन अधिकारी ही त्यांची ओळखच नाही आहे. म्हणजे मला तुम्ही विचाराल तर त्यांची ओळख आहे ज्ञानयोगी, हीच ओळख आहे. कारण नोकरीत असतानाही त्यांनी सतत त्यांचं मन संशोधनात रमलं. संशोधन, लेखन हा त्यांचा पिंड होता, हेच त्यांचं आयुष्य होतं. त्यामुळे ज्ञानाची साधना असं तपपूत ज्याला म्हणता येईल असं आयुष्य ते जगले.
या दरम्यानच्या काळात नागपुरात ते अनेक वर्ष वास्तव्यास होते. येणं जाणं होत असेल तुमचं किंवा त्यांच्याशी गप्पा होत असतील, कधी जायचे तुम्ही आणि गप्पा जर रंगल्या तर चर्चेचा विषय काय असायचा किंवा त्यांच्याकडनं काय शिकायला मिळालेलं?
खूप शिकायला मिळालं. जेव्हा जेव्हा भेटलो मी त्यांच्या घरी जायचो, जेव्हा जेव्हा भेटलो त्या चर्चा तर अरण्यावरच असायच्या, प्राणी जीवन अरण्य याच्यावरच असायचं. त्यांचा तो एक ध्यासच होता आणि ते इतकं बोलायचे, इतकं बोलायचे त्याच्यावर आणि इतकी काय माहिती मिळायची त्याच्यामधून की सतत माहिती मिळायची त्याच्याविषयी. शेवटी
अनेक नवीन शब्दही त्यांनी मराठी भाषेला दिले आहे, शब्दकोश त्यांनी रचलेला आहे.
हो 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 आणि अरण्य जीवनाच्या बाबतीतले शब्द तर त्यांनीच काढले. आणि जे आदिवासी, मूळ आदिवासी असतील त्यांचे शब्द, त्या कोणत्या गोष्टीला काय म्हणतात, कोणत्या प्राण्याला काय म्हणतात, कुठल्या वनस्पतीला काय म्हणतात, त्याच्यावरून त्यांनी शेवटच्या दिवशी जेव्हा ते गेले ना तेव्हा त्याविषयी ते जवळपास अर्धा तास, माझं रेकॉर्डिंग आहे, अर्धा तास ते बोललेले आहे की जंगलातली भाषा म्हणून.
ते जंगलातली भाषा म्हणजे आदिवासींनीही मराठी भाषेला समृद्ध केलेलं आहे. आदिवासींचे काही शब्द मराठी भाषेत रुजू झालेले आहेत, त्यावरही त्यांचा अभ्यास होता.
खूप सारा अभ्यास होता. आणि शेवटची जी काय शेवटची त्यांची भेट नागपूरला होती किंवा घरी होती, जेव्हा विदर्भ सोडून गेले ते 22 जानेवारी 2022ला, तर त्या दिवशीसुद्धा ते जवळपास अर्धा तास याच्यावरच बोलले.
ते शेवटची जेव्हा ते इथली तुमची भेट झाली असेल किंवा म्हणजे ते नागपूर सोडून सोलापूरसाठी तिकडे जाण्यासाठी निघालेले होते, तो समारंभ कसा होता? तो तुम्ही ऑर्गनाईज केलेला होता, तुम्ही आयोजन केलेलं होतं, कोण कोण त्या समारंभात होते आणि त्यावेळचे काय भावना होत्या?
भावना म्हणजे सगळ्यांचंच म्हणजे मन गहिवरलं होतं, कारण की तो त्यांनी नातेवाईकांच्या आग्रहामुळे निर्णय घेतला की आता वय झालेलं आहे तब्येतीसाठी, तर त्यांनी तो निर्णय घेतला की आता नागपूर सोडायचं आणि सोलापूर त्यांच्या मूळ गावी जायचं. मग त्या दिवशी मी एक घरीच एक छोटासा छोटेखानी समारंभ, हां इथेच घरीच, इथेच मी आत्ता इथे जिथे बसलेलो आहे इथेच सर बसलेले होते याच जागेवर, आणि आम्ही एक 40-50 लोकं त्यांच्या जवळचे आम्ही जमलो होतो आणि आमच्या सगळ्यांशी गप्पा मारत होते. जेवण ठेवलं होतं, जेवण झालं होतं, जवळपास दिवसभर इथेच होते घरी. जेवण केलं, आराम केला त्यांनी. आराम केल्यावर मग चहा पिताना पुन्हा गप्पा मारल्या, दिवसभर संध्याकाळपर्यंत गप्पा मारल्या. संध्याकाळी ते रवाना झाले.
काय म्हणाले होते ते आणि तुमचं काय त्यावेळेस भावना होत्या? तुमच्या मन
सगळ्यांचंच मन दाटून आलं होतं, त्यांच्याही डोळ्यात पाणी होतं आणि जितके एक 40-50 लोक हजर होते सगळे गहिवरलेले होते. पण ते त्याच्यावर त्या दिवशी तुम्ही भाषेचं विचारलं म्हणून सांगतो, त्या दिवशी ते अर्धा तास जवळपास भाषेवर बोलले, जंगलातली भाषा म्हणून. आणि इतक्या नवीन नवीन गोष्टी सांगितल्या त्यांनी, इतक्या नवीन नवीन गोष्टी सांगितल्या, त्याचं रेकॉर्डिंग आहे माझ्याजवळ.
जाताना तुमच्या काय भावना होत्या? म्हणजे आता इथून ते चाललेले होते, एवढ्या वर्षाचा ऋणानुबंध त्यांच्याशी होता, शेवाळकर कुटुंबियांशी होता, नागपूरकरांशी आणि विदर्भातील लोकांशी होता.
माझे वडील आधी गेले, त्यामुळे वडिलांनंतर ज्या लोकांचा आधार होता काही, त्यांच्यापैकी तेही एक होते. त्यामुळे तेही सोडून जात होते गाव, तेव्हा <clears throat> वाईट वाटत होतं.
आता नुकतंच त्यांचं निधन झालं, काल निधन झालेलं आहे त्यांचं, काय भावना आहेत?
वाईट वाटतंय खूप, एक आधार गेल्यासारखं वाटतंय.
Pudhari न्यूजशी बातचीत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कॅमेरामन मंगेश मोहितेसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.